नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बदलण्यात आलेली नावे पाहणार आहोत. खूप महत्त्वाचा हा टॉपिक आहे मित्रांनो, कारण परीक्षेमध्ये यावरती 100% प्रश्न विचारले जातात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2024 आणि 2025पर्यंत जे काही नवीन नामकरण करण्यात आलेले आहे ते सर्वच प्रश्न आपण आजच्या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, भारतीय सैन्याने फोर्ट विलियमचे नाव बदलून काय ठेवले आहे? तर याचे नवीन नामकरण करण्यात आलेले आहे विजयदुर्ग, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन पहा, फूड डिलिव्हरी कंपनी झोमॅटोचे नवीन नाव काय आहे? तर इटर्नल हे नाव ठेवण्यात आलेले आहे फूड डिलिव्हरी कंपनी झोमॅटोचे नवीन नाव. नेक्स्ट क्वेश्चन, अंदमान निकोबारची राजधानी फोर्ट ब्लेअरचे नाव बदलून काय ठेवण्यात आले? तर पहा मित्रांनो, अंदमान निकोबारची राजधानी आहे पोर्ट ब्लेअर, तर याचे नवीन नाव करण्यात आलेले आहे श्री विजयपुरम. सर्वोच्च न्यायालयाचे नवीन न्यायदेवता या पुतळ्याचे अनावरण केले आहे, तर त्यात कोणते बदल करण्यात आलेले आहे? आधी डोळ्यावर पट्टी होती, आता ती डोळ्याची पट्टी काढली आहे आणि तलवारीच्या जागी आता संविधानाची स्थापना करण्यात आलेली आहे. पहा मित्रांनो, हातामध्ये जी तलवार होती त्या ठिकाणी आता संविधानाची स्थापना करण्यात आलेली आहे. तर हे दोन बदल करण्यात आलेले आहेत, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, जून 2024मध्ये अधिकृतपणे आंध्र प्रदेशची पूर्ण राजधानी म्हणून कोणाला घोषित करण्यात आले? तर अमरावती या शहराला घोषित करण्यात आलेले आहे आंध्र प्रदेशची पूर्ण राजधानी म्हणून. जुन्या संसद भवनचे नाव बदलून त्याचे नवीन नाव काय ठेवले आहे? तर पहा मित्रांनो, जुने जे संसद भवन होते त्याचे नवीन नाव आता संसद भवन करण्यात आलेले आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, राष्ट्रपती भवनातील प्रतिष्ठित दरबार हॉल आणि अशोक हॉल याचे नवीन नाव काय ठेवण्यात आलेले आहे? तर पहा मित्रांनो, दरबार हॉलचे नवीन नाव करण्यात आलेले आहे गणतंत्र मंडप आणि अशोक हॉलचे नवीन नाव आहे अशोक मंडप, तर लक्षात ठेवा. Next question, Saurashtra cricket association stadium याचे नाव बदलून काय ठेवण्यात आले? तर मित्रांनो, या सौराष्ट्र क्रिकेट असोसिएशन स्टेडियमचे नवीन नाव निरंजन शहा स्टेडियम करण्यात आले आहे. केंद्र सरकारने उत्तर प्रदेशच्या अयोध्या विमानतळाचे नाव बदलून कोणते नाव दिले आहे? तर पहा मित्रांनो, उत्तर प्रदेशच्या अयोध्या विमानतळाचे नवीन नाव आहे महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, भारतात प्रथमच हॉकी स्टेडियमला कोणत्या हॉकी स्टेडियमला? तर रायबेरी हॉकी स्टेडियम. तर या हॉकी स्टेडियमला कोणत्या खेळाडूचे नाव दिले जाणार आहे? तर या हॉकी स्टेडियमला राणी रामपाल यांचे नाव दिले जाणार आहे. कोण आहे मित्रांनो राणी रामपाल? तर ही आपल्या भारतातील पहिली महिला हॉकी खेळाडू आहे, लक्षात ठेवा.
विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला 2025ची मागील 6 महिन्याची जानेवारी ते जूनपर्यंतची संपूर्ण चालू घडामोडीची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. या PDFमध्ये आपण सर्व मंथली क्वेश्चन्स कव्हर केलेले आहेत मित्रांनो, आणि त्याचबरोबर मागील 6 महिन्यामध्ये जे काही महत्त्वाचे टॉपिक झालेले आहेत त्या सर्व टॉपिकवरती तुम्हाला प्रश्न पाहायला मिळणार आहेत. त्याची संपूर्ण माहिती आपण या PDFमध्ये घेतलेली आहे आणि सर्व प्रश्न वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाणार आहे. मित्रांनो, तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येकांसाठीच ही PDF महत्त्वाची आहे मित्रांनो, कारण प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात. त्यासाठीच तुम्ही परीक्षेला जाण्याआधी नक्की ही PDF घ्या आणि या PDFचा अभ्यास करा. तुम्हाला 100% या PDFचा फायदा होईल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, ही PDF paid PDF आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. अजून एक महत्त्वाची माहिती मित्रांनो, की आपण आपल्या चॅनलवर जानेवारी ते जून म्हणजेच मागील 6 महिन्याच्या चालू घडामोडीवरती एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्ही अजून तो व्हिडिओ पाहिला नसाल तर पाहून घ्या, तुमच्या परीक्षेसाठी तो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळून जाईल, तर नक्की पहा तो व्हिडिओ. चला पुढचा प्रश्न पाहूयात. चंद्रावरील चंद्रयान 2ने ज्या ठिकाणी पाऊल ठसे सोडले आहेत ते ठिकाण कोणत्या नावाने ओळखले गेले आहे? तर त्याला तिरंगा पॉईंट हे नाव देण्यात आले आहे. पहा मित्रांनो, यावरती अजून काही प्रश्न विचारले जाऊ शकतात, तर लक्ष द्या. चंद्रयान 2 हे कधी लॉन्च करण्यात आले? तर 22 जुलै 2019ला चंद्रयान 2 हे लॉन्च करण्यात आले आहे. कोणत्या रॉकेटने चंद्रयान 2 हे लॉन्च करण्यात आले? तर GSLV Mark 3 या रॉकेटने. चंद्रयान 2च्या लँडरचे नाव होते विक्रम आणि रोव्हरचे नाव होते प्रज्ञान. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. चला पुढचा प्रश्न पाहूयात. हिमाचल प्रदेशच्या रोहतांग बोगद्याचे नाव काय करण्यात आलेले आहे? तर याचे नवीन नाव हे अटल बोगदा करण्यात आलेले आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील अहमदनगर शहराचे नाव बदलून काय ठेवण्यात आले? तर अहिल्यानगर ठेवण्यात आलेले आहे. आपल्या महाराष्ट्रातील अहमदनगर शहराचे नाव बदलून अहिल्यानगर ठेवण्यात आले. राष्ट्रपती भवन दिल्ली या ठिकाणी बांधण्यात आलेल्या ऐतिहासिक मुघल गार्डनचे नवीन नाव काय आहे? तर त्याचे नवीन नाव आहे अमृत उद्यान. चला पुढचा प्रश्न पहा. कोणत्या राज्याने इन्स्टिट्यूट ऑफ पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनचे नामकरण मनमोहन सिंग यांच्या नावावर केले आहे? तर कोणत्या राज्याने केले? तर हिमाचल प्रदेश या राज्याने केले आहे, लक्षात ठेवा.
नेक्स्ट क्वेश्चन पहा, सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेला किती वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नवीन ध्वज आणि बोधचिन्हाचे अनावरण केले आहे? तर किती वर्ष पूर्ण झालेले आहेत मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेला? तर 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर या निमित्तानेच आपल्या भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नवीन ध्वज आणि बोधचिन्हाचे अनावरण केले आहे. तर पहा मित्रांनो, हा जो ध्वज आहे त्याचा रंग आहे निळा. या ध्वजावर अशोक चक्र, सर्वोच्च न्यायालयाची इमारत आणि भारताचे संविधान आहे. आणि देवनागरी लिपीत सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया आणि यतो धर्मस्ततो जयः म्हणजेच काय मित्रांनो, तर जिथे धर्म आहे तिथे विजय आहे असे शब्द प्रतीक चिन्हावर देण्यात आलेले आहेत. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. 2024मध्ये हैदराबाद ही पूर्णपणे कोणत्या राज्याची राजधानी बनली आहे? तर तेलंगणा राज्याची राजधानी बनलेली आहे मित्रांनो हैदराबाद. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील सर्वात लांब केबल स्टे ब्रिज म्हणजे सिग्नेचर ब्रिजचे नवीन नाव काय करण्यात आले आहे? तर याचे नवीन नामकरण हे सुदर्शन सेतू करण्यात आले, लक्षात ठेवा. मध्य प्रदेशच्या हबीबगंज रेल्वे स्टेशनचे नवीन नाव काय करण्यात आले आहे? तर राणी कमलापती रेल्वे स्टेशन करण्यात आले. कुठे आहे मित्रांनो हे? तर मध्य प्रदेशमध्ये आहे हबीबगंज रेल्वे स्टेशन. तर याचे नवीन नामकरण हे राणी कमलापती रेल्वे स्टेशन करण्यात आले. ओडिसाच्या रत्नागिरी रोड रेल्वे स्टेशनचे नवीन नाव काय करण्यात आले आहे? तर याचे नवीन नाव हे Udayagiri Ratnagiri road railway station करण्यात आले आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, उत्तर प्रदेशच्या झाशी रेल्वे स्टेशनचे नवीन नाव हे वीरांगना लक्ष्मीबाई करण्यात आले. भारतातील पहिल्या रॅपिडेक्स ट्रेनचे नवीन नाव काय करण्यात आले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारतातील पहिल्या रॅपिडेक्स ट्रेनचे नवीन नामकरण हे नमो भारत करण्यात आले आहे. तर मित्रांनो, आपण जे प्रश्न पाहतोय ते सर्वच प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटतोय, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला पुढचा प्रश्न पाहूयात. पुण्याच्या आर्मी स्पोर्ट्स इन्स्टिट्यूट स्टेडियमला कोणत्या खेळाडूचे नाव देण्यात आले आहे? तर याला नीरज चोप्रा यांचे नाव देण्यात आलेले आहे मित्रांनो या स्टेडियमला, लक्षात ठेवा. मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळ याचे नवीन नाव काय करण्यात आले आहे? तर मनोहर पारिकर आंतरराष्ट्रीय विमानतळ करण्यात आलेले आहे मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळाचे नवीन नाव. पुढचा प्रश्न आहे आपला, केंद्र सरकारने महाराष्ट्रातील औरंगाबाद शहराचे नाव काय केले आहे? तर आपल्या महाराष्ट्रातील औरंगाबाद शहराचे नाव बदलून आता छत्रपती संभाजीनगर करण्यात आले आहे.
आगरतळा विमानतळाचे नाव बदलून काय करण्यात आले आहे? तर महाराजा वीर विक्रम एअरपोर्ट करण्यात आले. नेक्स्ट क्वेश्चन पहा. केंद्र सरकारने दिल्लीच्या राजपथ आणि सेंट्रल व्हिस्टा लॉनचे नाव बदलण्याची काय घोषणा केली आहे? तर पहा मित्रांनो, केंद्र सरकारने दिल्लीच्या राजपथ आणि सेंट्रल व्हिस्टा लॉनचे नाव बदलून कर्तव्यपथ ठेवण्याची घोषणा केलेली आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, राजीव गांधी राष्ट्रीय उद्यानाचे नवीन नाव काय ठेवण्यात आले? तर औरंगा राष्ट्रीय उद्यान करण्यात आलेले आहे राजीव गांधी राष्ट्रीय उद्यानाचे नवीन नाव. दिल्लीच्या पर्यावरण भवनचे नवीन नाव बदलून काय ठेवण्यात आले? तर पंडित दीनदयाल अंत्योदय भवन ठेवण्यात आलेले आहे दिल्लीच्या पर्यावरण भवनचे नाव बदलून. लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न पहा. मुंबईच्या चर्चगेट रेल्वे स्टेशनचे नवीन नाव काय करण्यात आले आहे? तर चिंतामन द्वारकानाथ देशमुख स्टेशन करण्यात आले आहे. चला पुढचा प्रश्न पहा आपला. राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार श्रेणीतून कोणत्या व्यक्तींची नावे काढून टाकण्यात आली आहे? तर इंदिरा गांधी आणि नरगिस दत्त यांची नावे काढून टाकण्यात आलेली आहेत राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार श्रेणीतून. पेटीएम ई कॉमर्सचे नाव काय ठेवण्यात आले आहे? तर पाय प्लॅटफॉर्म हे नाव ठेवण्यात आलेले आहे. पेटीएम ई कॉमर्सचे नाव बदलून पाय प्लॅटफॉर्म करण्यात आले. चला पुढचा प्रश्न पहा. ट्रेन 18चे नाव काय ठेवण्यात आलेले आहे? तर ट्रेन 18 याचे नाव बदलून आता वंदे भारत एक्सप्रेस करण्यात आले. आसामच्या बोगीबील ब्रिजचे नाव बदलून काय ठेवले आहे? तर अटल सेतू हे नाव ठेवण्यात आलेले आहे आसामच्या बोगीबील ब्रिजचे नाव बदलून. चंद्रावर चंद्रयान 3च्या लँडिंग साईटचे नाव काय आहे? तर त्याला शिवशक्ती पॉईंट हे नाव देण्यात आले आहे. कोणत्या राज्य सरकारने आपल्या तुरुंगाचे नाव बदलून सुधारगृह केले आहे? तर कोणत्या राज्याने केले आहे मित्रांनो? तर उत्तर प्रदेश राज्य सरकारने त्यांच्या तुरुंगाचे नाव बदलून त्याला सुधारगृह केले आहे. पुढचा प्रश्न आहे, जिम कार्बेट टायगर रिझर्व्ह याचे नाव बदलून काय करण्यात आले? तर रामगंगा राष्ट्रीय उद्यान करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा. महिला क्रिकेटपटू झुलन गोस्वामी यांच्या नावाने कोणत्या स्टेडियमचे नाव दिले जाणार आहे? तर ईडन गार्डन स्टेडियम कोलकाता याला झुलन गोस्वामी यांचे नाव देण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न पहा. जगातील सर्वात मोठ्या क्रिकेट स्टेडियम मोटेरा स्टेडियमचे नाव काय आहे? तर याचे नाव बदलून आता नरेंद्र मोदी स्टेडियम करण्यात आले आहे. अलाहाबाद या शहराचे नाव बदलून काय ठेवण्यात आले? तर अलाहाबाद या शहराचे नाव बदलून प्रयागराज ठेवण्यात आले आहे.
नवी दिल्लीचे प्रवासी भारतीय केंद्र हे नाव कोणाच्या नावावर ठेवण्यात आले आहे? तर मित्रांनो, नवी दिल्लीचे प्रवासी भारतीय केंद्र हे नवीन नाव आता सुषमा स्वराज भवन यांच्या नावावर ठेवण्यात आले आहे. महाराष्ट्रातील उस्मानाबाद शहराचे नवीन नाव काय बदलण्यात आले आहे? तर महाराष्ट्रातील उस्मानाबाद या शहराचे नवीन नाव असणार आहे धाराशिव. महाराष्ट्र सरकारने मुंबई ट्रान्स हार्बर लिंकचे नाव बदलले आहे, तर त्याचे नवीन नामकरण काय करण्यात आले? तर अटल बिहारी वाजपेयी स्मृती सेतू करण्यात आले आहे, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हे झाले सर्व महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांनासुद्धा शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली करंट अफेअर्सची PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.